नमस्कार सर्व मित्रमैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज अगदी झटपट आणि कुरकुरीत खमंग अशी हे कांदा भजी बनवणार आहोत. एवढंच आहे की हे कांदे जे आहेत ते आपण जे पात आणतो त्या पातीच्या पाठीमागे निघतात ते कवळे कांदे आणि त्याचबरोबर थोडीशी पात घेतलेली आहे. आपण हे थोडेसे कवळे कांदे आणि थोडीशी पात असे जर भजे केले तर हे खूप कुरकुरीत आणि खूप टेस्टी लागतात. हे भजे तुम्ही असे नक्की एक वेळ ट्राय करा, खूप छान होतात. हे कवळे कांदे मी कट करून घेतलेत आणि पात पण अशी बारीक कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे एक मूठभर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत. हे पात कांदे मी एका ह्या छान मोठ्या कटोऱ्यात काढून घेणार आहे, कारण आपल्याला यामध्ये बेसन पीठ वगैरे सगळं छान कालवता आलं पाहिजे, ताटामध्ये आपल्याला मिक्स करता येत नाही. हे सर्व घेतलेलं साहित्य अगदी मिरची देखील मी यामध्येच टाकून घेणार आहे. यातच एक छोटा चमचा जिरे घेतलेले आहेत. यामध्ये जिरे पावडर न वापरता मी जिरे टाकत आहे. एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा थोडासा हातावर चोळून टाकायचा, त्यामुळे ओव्याचा सुगंध ह्या भज्यामध्ये खूप छान असा येतो. आणि या कांदापातीमध्ये मी एक दीड वाटी बेसन टाकून घेणार आहे आणि त्याच वाटीने मी पाव वाटी हे तांदळाचं पीठ टाकून घेत आहे, कारण तांदळाच्या पिठामुळे आपले भजे एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात. त्यातच मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे. आवडीप्रमाणे तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर अर्धा छोटा चमचा ही हळद टाकून घ्यायची. हे हे सर्व साहित्य अगदी हातानेच अगोदर मिक्स करून घ्यायचं आणि सुरुवातीलाच आपण पाणी टाकलं तर सर्व पातीला त्या कांद्याला आपलं पीठ हे व्यवस्थित लागत नाही, त्यासाठी अगोदर कोरडंच हे छान असं मिक्स करून घ्यायचं. हे छान असं मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. यातच अगदी आता हे हातावर घेऊन असं थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. हे भज्याचं पीठ एक खट्टी जास्त पाणी टाकायचं नाही. इथे हे अशा पद्धतीने मी थोडं थोडं पाणी टाकून हे एकदम छान भज्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम जास्त पातळ नाही आणि एकदम घट्ट पण असं कडक नाहीये. आता हे भजे आपल्याला अगदी पटापट तळून घ्यायचे, कारण याला जास्त वेळ ठेवलं तर हे पात जे आहे आणि ते कवळे कांदे आहेत ते पाणी सोडतात आणि आपले भजे जसे हवे आहेत तसे कुरकुरीत होत नाहीत. म्हणून आधी आता पटकन आपण हे भजे तयार करून घेऊ. इथे मी तेल छान असं गरम करायला ठेवलेलं आहे. यातच अगदी छोट्या साईजचेच आपल्याला हे भजे छान सोडून घ्यायचे. तेलात बसतील इतके भजे यामध्ये सोडून घ्यायचे आणि मीडियम गॅसवरच मस्त कुरकुरीत होत तरी भजे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकताय मस्त असे हे जे आपले भजे आहेत ते एकदम गोल्डन ब्राऊन असे छान कुरकुरीत भजे झालेले आहेत. हे भजे मी मस्त असे एका ताटात काढून घेणार आहे आणि अशा पद्धतीने राहिलेले सर्व भजे हे तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान असे हे भजे झालेले आहेत.
इथे मस्त असे मी कुरकुरीत भजे हे तळून घेतलेले आहेत. बाकीचे बाजूला ठेवले, थोडेसे ताटामध्ये घेतले. तुम्ही बघू शकता एकदम मस्त अगदी आतमध्येपर्यंत जाळीदार असे भजे तयार झालेत. यामध्ये कुठेही अगदी पिठाचं प्रमाण कमी जास्त झालेलं नाही, एकदम परफेक्ट प्रमाण झाले. तुम्ही बघू शकताय जास्त पीठ दिसत नाही, फक्त कांदा आणि पात दिसत आहे. हे भजे खूप कुरकुरीत आणि खूप टेस्टी लागतात. तुम्ही हे अशा पद्धतीचे भजे नक्की एक वेळ ट्राय करा. जर तुम्हाला ही कांदा भज्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.